PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
महाविकास आघाडीतील मतांचे विभाजन करण्यासाठी डॉक्टर जॉनी यांची उमेदवारी. महूद येथील सभेत संजय राऊत यांची तुफान फटकेबाजी. शेतकरी कामगार पक्ष म्हणजे भाजपाची बी टीम. सांगोला तालुक्यातील महाविकास आघाडीच्या मतांमध्ये विभाजन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने फूस लावून डॉक्टर बाबासाहेब देशमुख तथा डॉक्टर जॉनी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. परंतु यांना जनतेने आता चांगले ओळखले आहे. सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्ष म्हणजे भाजपाची बी टीम असल्याचा सनसनीत आरोप शिवसेना फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांनी केलाय. महूद तालुका सांगोला येथे महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रबुद्ध चंद्र झपके, शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, साईनाथ अभंगराव, धनंजय डिकोळे, उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत घाडगे, तालुका प्रमुख अरविंद पाटील, शहर प्रमुख तुषार इंगळे, काँग्रेसचे तालुका प्रमुख अभिषेक कांबळे आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना खासदार संजय राऊत यांनी सांगोला तालुक्यात येऊन दाखवा असे आव्हान देणाऱ्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्यावर चांगलाच निशाणा साधलाय. मला सांगोल्यात येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, परंतु मी मनात आणले तर तुम्हाला विधानसभेत जाण्यापासून तर रोखणारच आहे, परंतु मुंबईतही पाऊल ठेवू देणार नाही. अशी गुंडगिरी आणि भाईगिरीची भाषा माझ्यासोबत करायची नाही. मी किती वेळा तुरुंगात गेलो हे मलाही आठवत नाही. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आणखी हजार वेळा तुरुंगात जायला तयार आहे. शिवसेनेचा जन्मच रस्त्यावर झाला आहे, त्यामुळे रस्त्यावरची लढाई आमच्या सोबत करण्याची स्वप्न बघू नका. येणारे विधानसभा निवडणुकीनंतर सांगोला तालुक्यातील गुंडगिरी आणि तालुक्यावर लागलेला गद्दारीचा डाग कायमस्वरूपी धुतला जाईल. सांगोला तालुक्यातील तरुणांच्या हाताला काम नाही, येथील मुलांची शाळेशी ओलांडली तरीही लग्न होत नाही आणि हे गद्दार आसाममधील गुवाहाटीत जाऊन झाडी आणि डोंगर पाहत आहेत. सांगोला तालुक्यातील शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थाने शिवसेनेने एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार मार्गी लावला आहे. सांगोला तालुक्यावर सुरुवातीपासूनच शिवसेनेचे बारीक लक्ष आहे. शिवसेना प्रमुखांचे तर सांगोला तालुक्यावर विशेष प्रेम होते अशी आठवण करून देत गद्दार शहाजी पाटील यांनी आपले नाव बदलून घ्यावे, छत्रपती शिवरायांच्या वडिलांचे नाव न नाव लावता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेशी गद्दारी करता तुम्हाला लाज कशी वाटत नाही असा सवाल करीत तुम्हाला महाराष्ट्रातील सह्याद्रीचे डोंगर दिसले नाहीत का असा जाब विचारला आणि येणाऱ्या तेवीस तारखेनंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे आणि त्यानंतर आम्ही तुमच्यावर झालेल्या प्रत्येक अन्याय आमच्यावर झालेल्या प्रत्येक अन्यायाचा चक्रवाढ व्याजांनी हिशोब घेणार आहोत असेही यावेळी खासदार संजय राऊत यांनी आवर्जून स्पष्ट केलंय.
महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सांगोला तालुक्यातील ज्वलंत प्रश्नांचा पाढाच वाचून दाखवला. सिंचनाच्या प्रत्येक योजनेत सांगोला तालुका हा टेल म्हणजे शेवटी असल्याने प्रत्येक पाळीला सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्या हक्काचे पाणी भीक मागितल्याप्रमाणे मागावे लागते. वरच्या शेतकऱ्यांची तहान भागल्याशिवाय सांगोला तालुक्याला पाणी मिळत नाही. त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घास पाण्याचं नियोजन नसल्याने हिरावला जातो. सांगोला तालुक्याच्या हक्काचे पाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना नियमितपणे आणि सन्मानाने मिळवून देण्यासाठी तसेच सांगोला तालुक्यातील हजारो बेरोजगार तरुणांच्या हातांना काम देण्यासाठी सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वतंत्र एम I D C उभारून उभा करून तरुणांच्या हाताला काम मिळवून देऊ आणि सांगोला तालुक्यातील अडचणीत असलेल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी ठोल पावले उचलून पुन्हा एकदा सांगोला तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आणू, असेही यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघातील मतदार आणि नागरिकांना महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी वचन दिले.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.